आज आम्ही करणार आहोत व्हेज पुलाव, व्हेज राईस, व्हेज हां, व्हेज पुलाव.
व्हेज बिर्याणी. पुलावच. ह्याच्यात आलं, लसूण, मिरचीची पेस्ट, धनेजिरे पावडर, त्याच्यानंतर दही, पुदिना, कोथिंबीर, फ्लॉवर, पनीर सगळं घातलेलं आहे.
पेस्ट.
आणि आपण ते मॅ मॅरिनेट करूया. कांदा नंतर तेलात तळून पुन्हा घालायचं याच्यात. सध्या हे एवढंच मॅरिनेट करणार आहे. भांडं जरा छोटं झालं.
आता हे थोडा वेळ मुरायला ठेवून द्यायचं ना.
हो, थोडा वेळ मुरायला ठेवून द्यायचं आपला निदान अर्धा तास तरी. आणि कलरसाठी चटणी घातली थोडी. आपली डार्क लाल झालं ना चटणी, त्यामुळे ती कलरसाठी घातलं. कारण ह्याच्यात आलं लसूण पेस्टमध्येच थोडी मिरची घातलेली, त्यामुळे तिखट पण असणार आहे.
कैवल्याचा आवाज येतोय.
कांदा तळत आलाय, आता तो काढूया आणि मॅरिनेटेड ते आधीचं होतं ना आपलं, त्याच्यात आपण टाकूया. कांदा परतून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात टोमॅटो घातलाय शिजायला. टोमॅटो शिजायला तर थोडंसं मीठ टाकूया त्याच्यावरती. ते आपण मिक्स करूया तळलेला कांदा टाकलेलं होतं ते. इथे भाताला आपण गरम करायला पाणी ठेवलंय, म्हणजे भात गार पाणी घातलं की चव कमी होते, गरम पाण्याने जरा चव वाढते असं आमचं मत आहे. त्याच्यामुळे गरम पा करायला पाणी ठेवलं इकडं आपण. आपण काय बिर्याणी राईस घेतलेला नाही आहे, हा आपण इंद्रायणी तांदूळ धुवून इथं निथळायला ठेवलेला आहे चाळणीमध्ये, म्हणजे त्याच्यातलं पाणी सगळं खाली निघून जाईल. आपण मॅरिनेशनला घातलंय मीठ, तरी पण आपण थोडं टोमॅटो शिजताना घालूया मीठ, कारण आपण म्हणजे प्रमाण माहिती आहे आपल्याला, त्याच्यात थोडं आपण कमी घातलेलं आहे. आता हे घालूया थोडं टोमॅटो शिजायपुरतं मीठ. आपला टोमॅटो शिजलेला आहे, तर आपण आपलं मॅरिनेटेड केलेलं जे मटार, फ्लॉवर, पनीर वगैरे होतं ते त्याचं सगळं मिक्सचर टाकूया याच्यात. आणि याला आपण शिजू देणार आहे थोडा वेळ. आणि त्याच्यानंतर धुतलेला तांदूळ घालणार आहे, कारण इंद्रायणी तांदळाला शिजायला जास्त वेळ लागत नाही, तो मऊ शिजतोय. त्यामुळे आपण बिर्याणीसारखं काही नाही करणार आहे, लेअर वगैरे मिक्स करूनच आपण हे कर पुलाव करणार आहे.
हे बघा कलर किती छान आलेला आहे, वास पण छान सुटलेला आहे.
एक सांगायचं राहिलं, याच्यात आपण थोडासा केवडा एसेन्स पण घातलेला. आता ह्याला आपण थोडंसं वाफेवर शिजवणार आहे. आपण याचं लेअरिंग नाही करणार आहे. तर हा इंद्रायणी स्वच्छ धुतलेला तांदूळ आहे तो आपण ह्याच्यात घालूया. आता झालंय. आप आता ह्याच्यात गरम पाणी घातलेलं आहे, आपण जरासं हलवून घेते आणि झाकण ठेवून याला वाफ काढून घेऊया. आता आपण थांब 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 बंद कर. अशी मस्त बिर्याणी झाली. बिर्याणी म्हणजे व्हेज पुलाव झालेला आहे आपला. आपण आता सर्व करूया. तुम्हाला दाखवते कसा दिसतोय तो. आपण लोणचं वाढलेलं आहे ताटात आणि आता आपण पुलाव वाढूया. वास मस्त येतोय. आता खाऊन पण बघूया.
तर माझ्या मुलगीने केलेलं आहे व्हेज राईस, व्हेज पुलाव.
पुलाव
तर तुम्हाला आता मी खाऊन चव दाखवते कसं झालं सांगते.
सांग. हां बोला.
एक नंबर अशी चव आलेली आहे, छान झालेलं आहे. या प्रकारे तुम्ही पण करून बघा आणि कसं होतंय ते मला कमेंटमध्ये सांगा. चवीला एक नंबर झालेला आहे. काय काय घातलेलं आहे ते तर तिने सांगितलेलंच आहे.